आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
मालवणमध्ये उबाठाला धक्का बसला असून कोळंब सरपंच सिया धुरी यांनी भाजपा नेते निलेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. यावेळी निलेश राणे यांनी केंद्रात सत्ता आपलीच आहे, पालकमंत्री आपले आहेत, आगामी विधानसभा निवडणूक राज्यात आपलं सरकार येईल, आमदारही तुमचाच असेल, त्यामुळे विकास कामांची चिंता करू नका असं प्रतिपादन माजी खासदार निलेश राणे यांनी केलं. कोळंब ग्रामपंचायत सरपंच यांनी उबाठाला जय महाराष्ट्र केलाय. गेले अनेक दिवस उबाठा सरपंच सिया धुरी आणि उपसरपंच विजय नेमळेकर यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू होते. अखेर या वादाचा फटका उबाठाला बसला. सरपंच सिया धुरी यांनी आज भाजपा कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. भाजपा कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी निलेश राणे यांनी कोळंबच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असा शब्द सरपंच आणि कोळंब वासियांना दिला.
वेळात सातत्याने ते आपल्याला माहिती आहे, व्यस्त आहेत. आज परत उद्या मुंबईला, परत आता उद्या मुंबईला परत मिटिंगला जायचं, सगळ्या गोष्टी आहेत. मी आपला निश्चित खात्री देतो की आम्ही ज्या काही आम्ही जे काही शब्द देतो की जे आम्ही का हे आमचं काय नाही, आम्ही निलेश राणे साहेबांच्या कुठल्या म्हणजे आज त्यांच्यावर कुठल्याही संवैधानिक पद नाही, म्हणजे ते खासदार नाही किंवा आमदार नाही, लोक कुठल्याही नाही. तसं आम्ही का देतो की आम्हाला खात्री आहे की एकदा निलेश साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही समजा आम्ही जर आम्हाला माहिती आहे की शंभर टक्के त्याच्या पाठीशी जातात आणि म्हणून हा सगळा तालुका असेल, जिल्ह्यामध्ये किंवा विधानसभा सक्सेस आहे. मी तुम्हाला निश्चित शब्द देतो, अजून काही कामात मी आता साहेबांना बोललो, म्हणजे आमदारांनी काय असं आपण त्याच्यावर साहेब पण म्हणजे आम्ही फार काय आता टीका करण्यासारखा विषय राहिला नाही, म्हणजे टीका करण्या एवढे पण आता नाही आहे. पण तुम्हाला सांगतो, अशी पत्र मी अनेक वेळा म्हणलं आमच्या प्रेसमधून की शंभर म्हणजे तुमच्या तर दोन गावाचे सोडावं, एका वाडीवाडीत पन्नास पन्नास साठ पत्र, म्हणजे पत्राचा ढीग केला तर वडवाडीत दिसणार एवढी प्रकारची, आता त्याच्यावर पण बोलण्यासारखा विषय नाही. पण तुम्हाला खात्रीने सांगतो की या ठिकाणी जर साहेबांनी शब्द दिला ते काय मग बघत नाही कुठला विषय असतो, शंभर टक्के तो जो दोन गावाचा प्रश्न आहे, मी आता साहेबांना कोळंब आणि सर्जेकोट अतिशय महत्त्वाचा आहे. तो आला आमचं साहेबांचा विषय होता तो घेणारच होते, कारण ह्या सगळ्या ह्या प्रवेश वगैरे सगळ्या लांबणीवर गेला आणि आम्ही पण तो एक दोन डिप्युटेशनमध्ये तो राहून गेला. तरीसुद्धा ह्या दोन गावाची माझ्या निश्चित होणार चिंता करून अन्य जी काही छोटी छोटी कामं असते होती, परंतु माझी विनंती आहे की साहेब जरी नव्याण्णव टक्के म्हणाले तरी आपला तुम्हाला मुद्दामून सांगू इच्छितो की मान्य निलेश राणे साहेबांचं तिकीट फिक्स आहे, कुठून लढणारे सगळं फिक्स आहे, त्याच्या कोणी चिंता करा. फक्त एक माझी विनंती आहे, म्हणजे काय समजा ह्याच्यात कामात बघा वस्तुस्थिती आहे किंवा का आपण चुकीचं सांगत जाऊ नाही, जर आमदार चुकीचं सांगता आम्ही जर तसं सांगितलं परत तुम्ही आमच्यावर हे शेवटी फिरून परत आपल्याकडे येणार आहे, ते उद्या आपल्याला परत इतर निवडणुका सामोरं जायचं आहे. म्हणून निश्चित सांगतो की आम्ही चुकीचं आश्वासन देणार नाही, परंतु जी काही कामं राहील, छोटी छोटी जी कामं असतील ती सुद्धा राहील ती सुद्धा पूर्ण पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू. फक्त विश्वास ठेवा, दहा वर्ष तुम्ही विश्वास ठेवला माझी मी सांगतो, मी नेहमी जातो, आम्ही सांगतो की निलेश राणे साहेबांवर फक्त एक तुम्ही पाच वर्ष म्हणजे पाच वर्ष आमदार साहेब विश्वास ठेवा. मी तर सांगतो, मी मी राजकारण मागे राजकारण सांगितलं एवढं पूर्ण पूर्ण कॉन्फिडन्स आहे, एवढ्या प्रकारे काम करा. आम्ही पस्तीस वर्ष मी काम करतो, यांच्यातला फरक आम्ही बघितला आहे. म्हणून माझी विनंती आहे, काय कोणा चुका झाल्या असतील मग आमचे सरपंच अन्य जे काय झाले असतील तुम्ही इतर लक्ष ठेवू नका.
साहेब राहणार आहेत. साहेबांसाठी त्या भारतीय जनता पार्टी सगळ्यांनी काम करू. काय जर चुका मागे पुढे जात असेल तुम्ही एक सांभाळून घ्या, परंतु कोणत्याही परत ह्या वेळेला साहेब आपल्याला आमदार व्हायला पाहिजे. तुम्हाला मुद्दामून सांगतो, ज्या काही विकासात्मक ज्या गोष्टी आमच्या थोड्या अडून राहिल्या, आमदार जो बजेटचा विषय होता तो आमचा का आला नाही, सगळे हात बाहेर बाहेर पत्र घेऊन येईल. आम्हाला आर एन डी प्रोग्राम का आला नाही की या ठिकाणी आम-, आमदार नाही. जर ते आला तर एक वेगळे जवळ साठ सत्तर जवळ ऐंशी शंभर कोटीच्या आसपास अधिकचे पैसे मिळाले असते. आणि म्हणून म्हणतो एवढी सत्ता केंद्रात तर आपली सत्ता आहे, केंद्रात सत्ता राज्यातली सत्ता शंभर टक्के ती अडचण आहे. आणि म्हणून सत्तेबरोबर असायला पाहिजे. राणेसाहेब सत्तेत असणार, अजून काय असणार तर आमदार झाला त्या गोष्टी आपण त्या चर्चा नको, व्यवहाराचा विषय आहे त्याच्यावर जायचं नाही. म्हणून सांगतो निलेश राणे साहेबांबरोबर आम्ही जवळून काम केलं, आम्ही खूप वर्ष नाही पण पाहिलं त्यांना माणूस म्हणजे माणूस पण जपतात, ते काय बघत आणि चुकलं तर आम्हाला पण बोलतात, त्या हक्काने ओरडतात, त्यांचा अधिकार आहे. जर एवढं ते एवढं आपला वेळ देत असेल, आपलं तन मन अर्पून काम करत असेल तर ते आम्हाला बोलतात आणि त्यांची ती जर आमची पण नैतिक जबाबदारी ऐकून घ्यायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे का काय जरी झालं असेल तर आपण हे करू. आपण मी तुम्ही सरपंच आणि तुमचे त्यांच्यासोबत आल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि ज्या काही तुमच्या समस्या असतील एकदा आपण तिथे मिटिंग घेऊ आणि ते टप्प्याटप्प्याने सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढी मी तुम्हाला शब्द देतो. आणि या ठिकाणी सगळं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि साहेबांचे साहेब.
गेले दीड वर्ष मी अ, कोळंबमध्ये सरपंच म्हणून कार्य करते. अ, त्यामध्ये बरेच अ, अडथळे मला अ, निर्माण झाले त्यामध्ये. त्यानंतर मी विचार केला की अ, साहेबांची भेट घेऊन मी ह्या पक्षामध्ये प्रवेश करेल. तसं आम्ही सर्वांशी बोलणं वगैरे केलं आणि आज अ, म्हणजे अ, साहेबांना आम्ही बरेच प्रश्न आमचे सांगितले की आमच्या गावामध्ये काही काही प्र- अ, समस्या आहेत त्याबद्दल सांगितलं. साहेबांनी सांगितलं की अ, आम्ही त्यांचं सर्व निरसन करणार आहोत. त्यासाठी मी गावाच्या विकासासाठी अ, साहेबांसोबत आहे आणि तुमच्या सर्वांसोबत आहे. आणि अ, माझ्याबरोबर माझ्या गावातले बरेच लोक इथे आलेत. अ, बऱ्याच जणांचे काही प्रॉब्लेम होते त्यामुळे येऊ शकले नाही आहेत, पण तेही माझ्याबरोबर आहेत. आणि अ, साहेब, आम्ही तुमच्यासोबत नेहमी असंच राहू असं मी तुम्हाला.
आज दोन कार्यक्रम इथे आपल्याला बघायला मिळाले. त्यापैकी हा दुसरा कार्यक्रम, कार्यक्रम म्हणण्यापेक्षा हा जो प्रवेश झालेला आहे, मी प्रथमच आपल्या सगळ्या कोळंब वासियांना मनापासून आपलं स्वागत करतो. आणि जशा आता ताई बोलल्या, जेव्हा आमची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आपण सरपंच आहोत या गोष्टीचा पूर्ण भान ठेवून गावाचा गावाच्या विकासाच्या पलीकडे मॅडमने काही मागितलं नाही, याच्यावरूनच ताई, आपलं मोठंपण आपल्याला आम्हाला दिसलं, नाहीतर कोण राणेंकडे आला तर काय भलतीच मागणी करून जातो, पण त्याच्यातले तुम्ही कोणी नाही आणि म्हणून मला तुमचं कौतुक आहे. तुम्ही शंभर टक्के आज भारतीय जनता पक्षाच्या प्रवेश पक्षामध्ये प्रवेश केलेला आहात. पण तुम्हाला कसली शंका मनामध्ये नसू दे की उद्या आपलं कसं होईल, आपल्याला इथे ॲडजस्ट होईल की नाही, काही काळजी करू नका. तुमचा भाऊ इकडे आहे, शंभर टक्के तुम्हाला न्याय, शंभर टक्के तुम्हाला न्याय या पक्षात मिळणार. हा पक्ष महासागर आहे, सगळ्यांना सामावून घेतो. तुम्ही काही काळजी करू नका. जेव्हा मॅडम माझ्याबरोबर बसल्या तेव्हा गावाच्या विकासाच्या अनेक अडचणी त्यांनी मला सांगितल्या. एक आता मला चिंदरकर साहेब सांगत होते, एक पत्रही फिरतंय आमदारांचं, बरोबर की नाही? ते म्हणजे अशी कितीतरी पत्र फिरतायत, हवेत देखील फिरतायत आमदारांची पत्र.
हो. गावात क्रमांक पण नाही.
ते काय त्यांच्या क्रमांकच त्यांचाच गेला आहे, त्यांच्या क्रमांकाचं बोलूच नका, क्रमांक टाकणार नाही. ती काय शेडची मागणी काहीतरी आहे, स्मशान शेडची मागणी आहे, काहीतरी तीन चार लाखाची आहे. तिची काय वाढली तरी एस्टिमेटमध्ये शंभर टक्के मोठ्या साहेबांच्या खासदार निधीतून मी तुम्हाला ते पत्र देतो. ते जे पत्र आहे आमदारांचं ते हवेतच राहू दे, जशी अनेक पत्र त्यांची हवेतच फिरतायत. तुम्ही कसलीच काळजी करू नका. पक्ष म्हणून आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. कसलीच भीती मनामध्ये बाळगू नका. आपल्याला या कुडाळ मालवणमध्ये मी अनेक वेळेला पत्रकारांशी चर्चा करतानाही सांगतो, अनेक ज्येष्ठांशी चर्चा करताना सांगतो की दहा वर्ष या मतदारसंघाला ओसाड ठेवण्याचं काम झालं. आपल्याकडे अडीच वर्ष जी मिळाली आपल्याला शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमधली, त्यामध्ये जेवढा निधी आला दहा वर्षात एवढा निधी आलेला मला देखील आठवत नाही. कोण काय करतंय, कुठलं काम करतोय त्याच्याशी माझं घेणं देणं नाही, पण आमच्या मतदारसंघाला न्याय मिळाला पाहिजे हा माझा उद्देश, हा आमच्या सगळ्यांचाच उद्देश आहे. आणि सुदैवाने आमच्याकडे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब मिळाले. ते स्वतः इकडे सिंधुदुर्ग सिंधुदुर्गातलेच आहेत, त्यांचा जन्म वाटतं सिंधुदुर्गातलाच आहे आणि म्हणून त्यांनी मला ह्या कुडाळ मालवण मतदारसंघासाठी जेवढं झुकतं माप दिलं, जे काही सहकार्य केलं ते आम्हाला सगळ्यांना खरोखरच मी शब्दामध्ये त्यांचे आभार मानू शकत नाही. एवढं सहकार्य मागच्या अडीच तीन वर्षामध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. म्हणून तुम्ही कसलीच काळजी करू नका. आज खासदार आपला आहे, पालकमंत्री आपले आहेत, केंद्रामध्ये सरकार आपलं आहे. पाच वर्ष आपल्याला कोणच काय करू शकत नाही. येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये राज्य सरकारही आपलं असेल, आमदारही तुमचाच असेल, तुम्ही काही काळजी करू नका. आणि जसं लोकसभेला मतदान आपण सगळ्यांनी केलं तसंच विधानसभेलाही आपण कराल अशी इच्छा व्यक्त करतो. कारण का नव्याण्णव टक्के मीच आहे, मी नव्याण्णव का बोललो, मला तुमच्याकडून शंभर ऐकायचं होतं, नाही तर ते एक टक्क्यासाठी पण कृष्णा कोणतरी इथून तिथून उठेल, मला माहित नाही. नव्याण्णव पण सेफ नसतं कधी कधी. हा काय झालं? आणि म्हणून तुम्ही कसलीच काळजी करू नका, आम्ही एका कुटुंबासारखे राहतो. कसलीच कधी अडचण आली तर कधी हक्काने सांगा. तुम्हाला विकास कामांसाठी कसलीच अडचण अडचण येऊ नये म्हणून आता जी डी पी डी सी झाली आणि बाकीच्या ज्या काही म्हणजे विकास निधीचे माध्यम आहेत त्याच्यामध्ये कसं कोळंब गावाला जास्तीत जास्त न्याय देता येईल, शंभर टक्के ताई आम्ही तुम्हाला न्याय देणार आणि गावालाही न्याय देणार. कसलीच दोन पाच लाखाची शेडसाठी तुम्ही काळजी करू नका. आपण आता करोडोत खेळायचं म्हणजे हे चिरीमिरी सोडून द्या, आपण बिंदास राहू. तुम्ही स्वागत करतो मी परत एकदा तुमच्या सगळ्यांचं. आणि इथून पुढे फक्त संपर्कात कोणतरी आमच्याकडे राहा, म्हणजे आपला तो संपर्क राहू दे एवढंच फक्त सांगतो आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.